दिनांक 25/5/2025 रोजी नाशिक मुंबई महामार्गावर सकाळी पाडळी फाट्यावर 11:45च्या सुमारास नाशिककडून मुंबईकडे जाणाऱ्या मोटारसायकलनं अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिली. यामध्ये मोटरसायकलवरचे दोन जण गंभीर जखमी झाले. त्यांना तत्काळ जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या ॲम्ब्युलन्सनं घोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघातातील जखमींची नावं मोहम्मद युनुस अब्दुल रज्जाक वय 67, लौकत युनुस खान वय 38, राहणार इगतपुरी शनी मंदिर यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या ॲम्ब्युलन्सनं गोंदेफाटा येथील मोफत रुग्णवाहिकेनं तत्काळ रुग्णालयात दाखल केलं. RB न्यूजसाठी मलिक शेख, इगतपुरी.
जवान.